नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या वेट लॉस संदर्भातला एक खूप महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत. vajan kami ka hot nahi, त्यामागची कारणं कुठली कुठली आहेत हे आपण पाहत आहोत. आणि यामागची ही कारणं इतकी छोटी छोटी आहेत आणि इतक्या नकळतपणे होणाऱ्या या चुका आहेत की एरवी आपल्या त्या लक्षातसुद्धा येत नाहीत. याच विषयावरचा भाग 1 आणि भाग 2 आपण आधी पाहिलेला आहे. त्या दोन्ही व्हिडिओजची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर तुम्हालासुद्धा हा त्रास होत असेल, म्हणजे सगळं काही व्यवस्थित करूनसुद्धा आपला वेट लॉस होत नाही असं जर तुम्हाला वाटत असेल, किंवा वेट लॉस खूप स्लोली आपला होतो असं जर तुम्हाला वाटत असेल, किंवा जर कमी झालेलं आपलं वजन हे पटकन रिगेन होतं, पटकन वाढतं पुन्हा असं जर तुम्हाला वाटत असेल, तर हे तिन्हीही व्हिडिओ तुमच्यासाठी खूप हेल्पफुल आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह असे होणार आहेत. वेट लॉस ही एक खूप कॉम्प्लिकेटेड प्रोसेस आहे, खूप गुंतागुंतीची प्रक्रिया आहे आणि वेट लॉस करत असताना, वेट स्टक झालेलं असताना आपलं काय आणि कुठं नेमकं चुकतंय हे आपल्या लक्षात यायला खूप उशीर लागतो. त्यामुळे यामागची कारणं आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळेला आपल्याला त्याची कारणं माहिती असतात त्यावेळेला आपल्याला त्यावरती ॲक्शन घेणं हे खूप सोपं जातं. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. सगळं काही व्यवस्थित आपण करत आहोत असं वाटत असताना सुद्धा वजन कमी न होण्यामागचं आजच्या व्हिडिओमधलं पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे सतत काही ना काही खात राहणं, कॉन्स्टंट स्नॅकिंग. बऱ्याच वेळेला ही सवय गृहिणींना असते. आता यामुळं होणारे नुकसान जे आहेत त्यामधलं सगळ्यात पहिलं महत्त्वाचं नुकसान म्हणजे आपलं वजन वाढत राहतं आणि यामागचं कारण म्हणजे एक्सेस कॅलरी कन्झम्पशन. आपण थोडं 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 दिवसभरात खात राहतो आणि at the end of the day म्हणजे दिवसाच्या शेवटी आपला टोटल कॅलरी इंटेक हा खूप जास्त झालेला असतो, जो की आपल्या लक्षातसुद्धा येत नाही. म्हणजे आपण इतक्या छोट्या छोट्या गोष्टी आणि इतक्या वेळेला खाल्लेल्या असतात की त्याचा टोटल कॅलरी इंटेक वाढलेला असतो आणि याचं रूपांतर अल्टिमेटली आपल्या वेट गेनमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. यापासून होणारं दुसरं महत्त्वाचं नुकसान म्हणजे आपल्याला कडकडून भूक कधी लागते याची जाणीवसुद्धा कालांतरानं कमी व्हायला लागते. म्हणजे आपले ॲपेटाईट रेग्युलेटिंग हॉर्मोन्स जे आहेत ते यामुळं पोटेन्शियली डिसरप्ट होतात. आपले नॅचरल हंगर सिग्नल्स जे आहेत ते हळूहळू कमी होतात. आपल्याला कडकडून भूक कधी लागते हेच आपल्याला ओळखू येईन असं होतं. आणि यामुळं होणारं तिसरं महत्त्वाचं नुकसान म्हणजे इन्सुलिन रेझिस्टन्स हळूहळू हळू वाढत जाण्याची शक्यता असते.
नंबर 4, चौथं नुकसान म्हणजे पचनाचे काही ना काही प्रॉब्लेम्स त्यामुळं निर्माण होण्याची शक्यता असते. आणि नंबर 5, पाचवं महत्त्वाचं नुकसान म्हणजे आपलं वेट एका जागी स्टक होणं, वजन कमी न होणं किंवा वजन कमी जरी झालं तरीसुद्धा पटकन वजन रिगेन होणं. तर यामुळं सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट, सगळ्यात पहिलं महत्त्वाचं कारण आपल्याला लक्षात ठेवायला हवं आणि ती म्हणजे सतत काही ना काहीतरी तोंडात टाकण्याची सवय जर आपल्याला असेल, कॉन्स्टंट स्नॅकिंग करण्याची सवय जर आपल्याला असेल तर ही सवय आपल्याला आवर्जून टाळायला हवी. नंबर 2, दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे लूजिंग विदाऊट रिअलायझिंग. आता लूजिंग वेट विदाऊट रिअलायझिंग म्हणजे नेमकं काय, तर ज्या वेळेला आपण डाएट आणि एक्सरसाइज व्यवस्थितरित्या करत असतो अशा वेळेला काय होतं की फॅट आपल्या शरीरामधलं लूज होत असतं, पण आपण आपला आहार आणि व्यायाम व्यवस्थित घेत असल्यामुळं आपला मसल गेनसुद्धा होत असतो, आपले मसल्स स्ट्रॉंग होत असतात, आपलं मसल मास वाढत असतं. त्यामुळं ज्या वेळेला आपण वजन काट्यावर उभं राहतो त्यावेळेला आपल्याला वजन कमी झालेलं दिसत नाही, पण शरीरामध्ये आतमध्ये ती प्रोसेस सुरू असते, फॅट मेल्ट होत असतं आणि मसल बिल्ड होत असतात. त्यामुळं वजन काट्यावरती आपल्याला वेट लॉस जरी दिसला नाही तरीसुद्धा ती प्रोसेस सुरू असते. यालाच आपण म्हणतो की लूजिंग वेट विदाऊट रिअलायझिंग. मग अशा वेळेला तुम्ही तुमचे इंचेस लॉस किती झालेले आहेत ते चेक करू शकता. इंचेस लॉसमधून तुम्हाला ही गोष्ट लक्षात येऊ शकते. वजन काट्यावरती जरी वजन तितकंच असलं तरीसुद्धा तुमचे इंचेस चांगल्या प्रकारे कमी झालेले आपल्याला अशा परिस्थितीमध्ये दिसून येऊ शकतात किंवा बॉडी फॅट पर्सेंटेज कमी झालेलं आपल्याला दिसून येतं. त्यामुळं लगेचच निराश न होता, लगेचच प्रयत्न सोडून न देता थोडे दिवस पेशन्स ठेवणं खूप गरजेचं असतं. बऱ्याच वेळेला वजन चेक करत असताना सुद्धा बरेच लोक अनेक छोट्या छोट्या चुका करतात. वजन एक्झॅक्टली आपण कशा प्रकारे चेक करायला हवं, वजन चेक करताना आपण कुठल्या कुठल्या चुका टाळायला हव्यात, यासाठी आपण एक वेगळा खास व्हिडिओ केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर याबद्दल जास्त माहिती हवी असेल तर नक्की तो व्हिडिओ पहा. अगदी खूप छोट्या छोट्या गोष्टींबद्दल आपण तिथे खूप महत्त्वाच्या गोष्टी समजून घेतलेल्या आहेत. आता पाहूयात नंबर 3 आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे काही प्रकारचे हॉर्मोनल इम्बॅलन्स किंवा काही प्रकारच्या मेडिकल कंडिशन्स जर तुम्हाला असतील, काही प्रकारचे इतर त्रास जर तुम्हाला असतील तर अशा वेळेला सुद्धा वजन कमी होण्यामध्ये वेगवेगळे अडथळे निर्माण होऊ शकतात. आता अशा प्रकारचे खूप कॉमनली आपल्याला दिसणारे प्रॉब्लेम्स म्हणजे थायरॉईडच्या समस्या किंवा PCOD, PCOSचा त्रास ज्या स्त्रियांना असतो अशा स्त्रियांमध्ये सुद्धा वेट लॉस थोडासा डिफिकल्ट असतो. पण इथे सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायला हवी आणि ती म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलन्सेस असताना, अशा प्रकारच्या काही मेडिकल कंडिशन्स ज्या वेळेला तुम्हाला असतात अशा वेळेला या त्रासातून सुटका होण्यासाठी वेट लॉस हे त्याच्यावरचं एक उत्तम सोल्युशन आहे. जरी डिफिकल्ट असला तरीसुद्धा वेट लॉस करणं आपल्याला खूप फायदेशीर ठरत असतं आणि यासाठी प्रयत्न करणं खूप गरजेचं असतं. जरी 5 ते 10% वेट लॉस तुम्ही अचीव्ह करू शकलात तरीसुद्धा बरेचसेच तुमचे त्रास कमी झालेले आहेत असं तुमच्या आपोआप लक्षात येईल. त्यामुळं वेट लॉस आपल्याला अशा कंडिशन्स असताना अत्यंत गांभीर्याने घ्यायला हवा. पॉलिसिस्टिक ओव्हरीजचा त्रास असताना म्हणजेच PCODचा त्रास असताना कशा प्रकारे आपण वेट लॉस करू शकतो, त्यासाठीच्या मॅजिकल ट्रिक्स कुठल्या कुठल्या आहेत यासाठी आपण एक वेगळा खास व्हिडिओ केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंकही मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता पाहूयात नंबर 4 आणि चौथं महत्त्वाचं कारण, आणि ते म्हणजे सतत गोड खात राहणं. सतत वरचेवर गोड खात राहणं ही गोष्टसुद्धा आपल्या वेट लॉस जर्नीमधला एक खूप महत्त्वाचा अडथळा आहे. कारण साखरेमध्ये एम्प्टी कॅलरीज असतात. पोषण मूल्यांच्या दृष्टीनं साखर म्हणजे एक अत्यंत निकृष्ट पदार्थ आहे. त्यातून कुठल्याही प्रकारची पोषण मूल्य, न्यूट्रिशन आपल्या शरीराला मिळत नाही. मिळतात त्या फक्त एम्प्टी कॅलरीज. सतत वरचेवर गोड खात राहिल्यामुळं आपला टोटल कॅलरी काउंट वाढतो. शरीरावरती होत जाणारं फॅट डिपॉझिशन खूप फास्ट वाढत जातं, इन्सुलिन रेझिस्टन्स वाढत जातो आणि वजनसुद्धा वाढत जातं. तर साखर बंद करून गूळ घेतल्यामुळं आपल्याला आपल्या वेट लॉसमध्ये फायदा होतो का? किंवा जर तुम्हाला डायबिटीस असेल तर अशा वेळेला साखर बंद करून गूळ खाल्ल्यामुळं आपला डायबिटीस कंट्रोलमध्ये राहतो का? यासाठी आपण एक वेगळा व्हिडिओ केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ म्हणजे बऱ्याच लोकांना अशी शंका असते की आम्ही साखर मग पूर्णपणे बंद करायची का? थोडीशी साखर आम्ही घेऊ शकतो आणि व्यवस्थित वेट लॉससुद्धा करू शकतो. अशा प्रकारे काहीतरी मध्यम मार्ग आपल्याला काढता येईल का? दिवसभरामध्ये सेफली आपण किती प्रमाणात साखर घेऊ शकतो हे आम्हाला सांगा. हा प्रश्न खूप कॉमनली विचारला गेला होता याआधी, त्यामुळं यासाठीचा वेगळा व्हिडिओ आपण केलेला आहे. या दोन्ही व्हिडिओजची लिंकसुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सगळ्या व्हिडिओजची लिंक जर तुम्हाला एकत्रपणे हवी असेल तर तुम्ही मला खाली कमेंटमध्ये तसं कळवू शकता. मी तुम्हाला त्या सगळ्या व्हिडिओजची लिंक सेंड करेन. तर आज ज्या ज्या गोष्टी आपण पाहिल्या त्यामधल्या तुमच्या कोणकोणत्या चुका तुम्हाला आढळून आल्या हे सुद्धा मला खाली कमेंटमध्ये कळवा. या आधीचे भाग 1 आणि भाग 2 सुद्धा नक्की पहा, कारण या छोट्या छोट्या चुका आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. नक्की या सगळ्या गोष्टी करून पहा, तुम्हाला त्याचे कसे रिझल्ट्स आले हे सुद्धा मला खाली कमेंट करून कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.